नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमच्या सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय, ज्याचा नाव असा कोकणभूमी. मंडळी, आजपासून आमच्या गावचो sapto चालू होता असा आणि आज असा घटस्थापना. त्यासाठी मी गावच्या मंदिरात इल्लेलो आसय. तर घटस्थापना कशा प्रकारे केली जाता ता मी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतलो आसय. चला तर मग. ह्या असा महादेवाचा मंदिर. या मंदिराचा काम अजून चालू असा. काम तसा पूर्ण झाला असा. आतमध्ये लादी वगैरे बसवची हा. अजून मंदिरात गर्दी होक नाही असा. मी आज लवकर इलय. अ, माणसा अजून येवची हत. सगळे जमल्यावरती घटस्थापना केली जातली असा. आपण तोपर्यंत आतमध्ये जाऊन देवाचा दर्शन घेऊया. आता हळूहळू घटस्थापनेची तयारी केली जाता असा. यानंतर गणेश पूजा होतली.
पुंडलिकाक्षं नमस्ते तु विश्वाना सुब्रह्मण्यं नमस्ते तु महापुरुष पूर्वजे नमः नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः नमः प्रकृतिभद्रयै प्रणता स्मिता सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमः.
देवता आसंदो ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवता आदित्यादि अनुग्रह देवता तथा च कुलस्वामिनी कुलाचार कुलपुरुष देवता तथा च लिंगरवनाथ आसंद ग्रामप्रमुख पंचायतन देवता यथामति यथाशक्ती समस्त पोखरण ग्रामस्थित ग्रामस्थ निरुक्तमनिप्सित मनोकामना प्राप्त्यर्थे यथामाता यथामते यथाशक्ती प्रतिवार्षिक इदं पांडुरंग नाम सप्ताह च्या प्रारंभी या महादेवतांना येथे उपस्थित राहणे आपले नारळ जरी खाली असले सर्व देवांनी येथे उपस्थित राहून या समस्त गावावर आपले शुभाशीर्वाद ठेवा, सर्वांचे झाले कल्याण करा, सर्व अरिष्ट दूर करा, मनातील इच्छा आकांक्षा ज्या काय असतील त्या परिपूर्ण करा.
प्रतिवर्ष प्रमाणे सप्ताह दिली
प्रत्येकाला उद्योगधंद्यामध्ये चांगल्या प्रकारचं सुयश संपादन करून नोकरीमध्ये चांगल्या प्रकारची बढती प्राप्त करून या घरामध्ये नोकरी घेत असतील त्यांना विद्याभ्यास सुयश द्या. कफ वात पित्तादी दोष असतील ते परिहार करा, दूर करा. आपल्या पायाखाली घाला, तारण मारण वशीकरण असे जर कोणी प्रकार केले असेल तर आपल्या पायाखाली घाला. आपली कृपादृष्टी अशीच उत्तरोत्तर कुटुंबावर ठेवा. केलेली सेवा चाकरी मान्य करा. पुढे जी काय करतील ती सेवा चाकरी मान्य करा. आपला सात दिवसांचा या काही नाम सप्ताह आरंभ करीत आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडीअडचणी न येता निर्विघ्नपणे पार पाडावा असा जो काय आपल्या जे काही मनोकामना व्यक्त करीत आहे ते मनोकामनाची पूर्तता करा.
सप्ताह दिली.
केलेली सेवा चाकरी मान्य करा. अशीच आपली सेवा चाकरी करून घ्या, उन्नती करा, माझ्या क्लेश निवारण करा आणि बरं करा.
आतापासून पाराक सुरुवात झाली असा. ह्यो पार किंवा विनो सातव्या दिवसापर्यंत घट उठवीपर्यंत असतलो. घटाची स्थापना केलेली असा. तेका आधी पहिल्यांदा गोल प्रदक्षिणा घालायची, त्यानंतर हय यायचा आणि विण्याच्या पाया पडायचा. विण्याच्या पाया पडान झाल्यानंतर परत हकडे घटाच्या पाया पडायचा. तर आपण शास्त्राप्रमाणे जाऊया. मी या हय आधी घटाक प्रदक्षिणा घालतय आणि विण्याच्या जाऊन पाया पडतय आणि नंतर परत हय येऊन नमस्कार करतय. नंतर ग्रामदेवतेच्या पाया पडायचा.